ग्लॅमरच्या युगात सौंदर्याची परिभाषा बदलत आहे. त्यामुळे मेकअप आर्टिस्टना महत्त्व प्राप्त झाले असून यातून महिलांना रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. तसेच स्पर्धामय ग्लॅमर युगात झपाट्याने नवनवीन तंत्रज्ञानामुळे बदल घडत असून मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करताना बदल स्वीकारण्याचे आवाहन इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट अलका गोविंद यांनी केले. अहिल्या फाउंडेशन आणि अहिल्या मेकओव्हरच्या वतीने सावर्डीत महिलांसाठी घेण्यात आलेल्या मोफत मेकअप आणि हेअरस्टाईल प्रशिक्षण वर्गात मार्गदर्शन करताना गोविंद बोलत होत्या. या प्रशिक्षण वर्गाला महिला आणि युवतींचा प्रतिसाद लाभला. प्रशिक्षणात गोविंद यांनी महिलांना signature bridal look, waterproof makeup, international eye makeup आणि इंटरनॅशनल हेअरस्टाईलचे प्रात्यक्षिकासह माहिती दिली. अहिल्या फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट कावेरी कैतके यांनी महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या उद्देशाने अहिल्या फाउंडेशन आणि अहिल्या मेकओव्हरच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. ब्युटी पार्लरचे अद्ययावत प्रशिक्षण देऊन महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रोत्साहन दिले जात असल्याचे कैतके यांनी स्पष्ट केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.